जेवणाची लज्जत वाढवणारं आणि बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारं हे लोणचं अतिशय अप्रतिम आणि सुंदर असं लागतं. कच्च्या कैरीचं लोणचं हे अगदी कमी मसाले वापरून मी बनवलेलं आहे. तुम्ही एकदा करून पहा, खूपच छान लागेल. माझ्या लहानपणी आम्ही हे लोणचं असंच बनवायचो आणि लगेचच संपवून पण टाकायचो. एव तर हाय, मी प्रेरणा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. तुमचं सर्वांचं माझ्या या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. चला तर आपण आता लोणच्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी लोणचं बनवण्यासाठी इथे अर्धा किलो तोतापुरी कैरीचा वापर केला आहे मी. तुम्ही इथे कोणत्याही कैरीचा वापर करू शकता. लोणचं अगदी भारीच बनतं. तर मी इथे दोन तोतापुरीच्या कैऱ्या घेतल्या आहेत. पहिल्यांदा मी त्या स्वच्छ धुवून घेतल्या व स्वच्छ कापडाने चांगल्या पुसून घेतल्या आहेत. त्याच्यामध्ये पाण्याचा जराही अंश नाही आहे. आणि आता ह्या ज्या कैऱ्या आहेत त्या अशा सुरीने मी बारीक बारीक फोडी करून घेणार आहे. तुम्हाला जशा फोडी पाहिजे तशा तुम्ही करू शकता. ही कैरी थोडी गोड व आंबटसरच असते, त्याच्यामुळे लोणचं पण ह्याचं फार सुंदर लागतं. हे जे मी लोणचं बनवत आहे ते वर्ष दोन वर्ष टिकणारं असं लोणचं नाही आहे. तर हे लोणचं बाहेर जास्तीत जास्त आठच दिवस टिकू शकतं आणि फ्रीजमध्ये पंधरा दिवस टिकेल. आम्ही कैरीचा सीझन संपेपर्यंत असंच दोन दोन आंब्यांचं लोणचं करून खातो. त्याच्यातला जो क्रंचीनेसपणा असतो तो खूपच भारी लागतो. हे जे लोणचं आहे ते आम्ही भाकरीसोबत पण खातो किंवा गावच्या साईडला जी पेज बनवली जाते त्या पेजेसोबत पण आम्ही खातो. तर आणि लोणचं केल्या केल्या असंच खायला त्याहूनही अप्रतिम लागतं. तर ह्या अशा बारीक बारीक फोडी करून घेऊया आपण कैरीच्या. अशा बारीक बारीक फोडी केल्यामुळे मसाला सर्वत्र व्यवस्थित लागतो व लोणचं पण व्यवस्थित मुरतं आणि चवीला पण फार छान लागतं. वर्षभर टिकणाऱ्या कैरीच्या लोणच्याची रेसिपी पण मी लवकरात लवकर अपलोड करणार आहे. तर तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, तसेच शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओ पण शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता ही कैरी छान अगदी सगळीकडनं तिचा गर काढून घ्यायचा, आतला पण.
तर आता आपल्या दोन्ही कैऱ्या कापून झाल्या आहेत. तर आता आपण त्याच्यामध्ये सगळे मसाले टाकूया. तर मी इथे पहिल्यांदा एक दोन टेबलस्पून मीठ घेतलं आहे, पाव चमचा हिंग टाकला आहे. ते थोडं मीठ, हळद आणि हिंग टाकून एकत्र करून अर्धा ते एक तासासाठी मुरवत ठेवू शकता, पण मी इथे सगळे मसाले एकदमच टाकले आहेत. तर आता मी इथे एक चमचा हळद टाकली आणि आता ह्याच्यामध्ये धना पावडर टाकते मी एक चमचा. आणि आता धणा पावडर टाकून झाली आहे. तर मी इथे एक मोठा चमचा लाल तिखट टाकलं. हे लाल मिरची पावडर आहे, मीडियम तिखट आहे, तर एक ते दीड चमचा टाकलं आहे. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आणि आता इथे ना मी जी आपली मोहरी असते ना, राई, ती थोडीशी तव्यावर गरम केली आणि थोडीशी अशी मिक्सरमध्ये भरड करून घेतली. तर ते दोन चमचे आहेत. आणि राईचं जे तेल असतं ना ते थोडंसं दोन ते तीन टेबलस्पून मी घेतलं आहे आणि ते थोडंसं मी असं गरम करून घेतलं आहे. गरम करून थंड करून ते नंतर मी ह्याच्यामध्ये ओतलं आहे. बस एवढंच साहित्य हे आपल्या लोणच्यामध्ये टाकायचं आहे. ह्याच्यानेच लोणचं एवढं भारी आणि अप्रतिम लागतं काय विचारू नका. तर हे लोणचं मी आता हे सगळे जे पदार्थ घातले आहेत ते व्यवस्थितपणे मिक्स करून घेते मी. हे लोणचं बघून एवढं तोंडाला पाणी सुटते काय सांगू. तर हे लोणचं अतिशय भारी झालेलं आहे. हे लोणचं दोन दिवसांनी मुरल्यानंतर अजूनही छान लागणार आहे आणि ताजं ताजं खाल्लं तरीही छानच लागतं. तर तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून पहा, खरंच खूप छान बनतं आणि लगेच संपतं पण. तर आता आपण हे लोणचं एका छोट्या बरणीत भरून ठेवूया. लोणच्यामध्ये तेलाचं प्रमाण अतिशय कमी आहे. अर्धा किलो कैऱ्या आहेत, त्याच्यामध्ये एक दोन ते तीन टेबलस्पूनच तेल टाकलं आहे, त्याच्यामुळे हे लोणचं जास्त दिवस टिकणार नाही, लगेचच्या लगेच खाऊन संपवायचं. तर आता मी हे लोणचं छोट्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवते.
उद्याला वगैरे अतिशय भारी लागेल. आता आम्ही अर्धं खाऊन टाकणार आहोत, थोडं राहिलेलं उद्या. मग परत कैरी आणायची, परत लोणचं बनवायचं. खूपच भारी बनतं. तुम्ही पण नक्की एकदा हे करून पहा. कैरीचा सीझन असेपर्यंत असंच करून खायचं आणि जेव्हा कैरीचा सीझन संपायला आला की वर्षभरासाठी टिकणारं लोणचं बनवायचं. असं हे लोणचं बघून खरंच शाळेतल्या दिवसांची आठवण झाली. तेव्हा आम्ही शाळेतून येताना अशा कैऱ्या तोडून आणायचो, घरी आल्यावर मस्त असं लोणचं बनवायचो आणि बनवून खायचो. ते दिवस काही वेगळेच होते. मस्त टेस्टी लोणचं लागायचं. माझी रेसिपी पूर्णपणे पाहिल्याबद्दल मी तुमची सर्वांची खरंच खूप खूप मनापासून आभारी आहे आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.